संततधार पावसामुळे तळोद्यात घर कोसळले, 94 हजाराचे नुकसान, महिला जखमी. तळोदा शहरात गेल्या 4 ते 5 दिवसापासून संततधार पावसामुळे कालिका माता मंदिर परिसरातील मातंगवाड्यातील चुनीलाल सुभान सोनवणे यांच्या घरातील मागची खोली कोसळल्याची घटना घडली आहे. सदर घटना आज बुधवार दिनांक 25 रोजी सकाळी 7:30 वाजता घडली. विटा मातीचे बांधकाम असलेले घरातील मागची खोली कोसळून त्यात केवळबाई चुनीलाल सोनवणे जखमी झाले आहेत. जीवनावश्यक वस्तू, संसारोपयोगी सामान तसेच घरातील साहित्य असे एकूण 94,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. भाजपा विधानसभा निवडणूक प्रमुख कैलास चौधरी, ओबीसी मोर्चाचे जिल्हाध्यक्ष प्रदीप शेंडे यांनी घटनास्थळी भेट दिली. तळोदा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू लोखंडे, मंडळ अधिकारी तुषार साळुंके, तलाठी भरत बारी यांनी घटनास्थळी येऊन नुकसानीचे निरीक्षण करून पंचनामा केला. संततधार पावसामुळे घरे कोसळण्याच्या घटना घडत असतात, त्यामुळे नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी.